श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळी सकाळी आपली छान अशी देवपूजा झालेली आहे आणि आज आपल्याला दिवसभरातील कामे लवकर आवरून आपल्याला आज केंद्रात जायचं आहे, कारण आज वसंत पंचमी आहे. तर वसंत पंचमीला मुलांच्या जिभेवरती ऐम या सरस्वती बीज मंत्रांचा जिभेवर तुळशीच्या काडीने किंवा दर्भाच्या काडीने आज ऐम हा बीज मंत्र लिहिणार आहे. तर सकाळी सकाळी छान अशा आपण भाज्याही इथे साफ करून ठेवलेल्या आहे, निवडून ठेवलं म्हणजे आठ दिवसाचं आपल्याला भाजीपाल्यांचं टेन्शन नाही. स्वच्छ करून ठेवल्या तर त्या खराब होत नाही.
सगळ्यांच्या हात वरती येऊ द्या. सूर्यनारायणाला आपल्याला कुठे पाहायचंय? तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये काय टाकायचं? हळद कुंकू टाकायचे, अक्षदा टाकायचे, नाहीतर पाण्यामध्ये नुसती साखर टाकली चिमूटभर तरी चालेल. सूर्यनारायणाला काय म्हणायचंय? हे सूर्यनारायणा, तू जसा चमकतोस तसं माझं नशीब चमक. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः. एकदा म्हणायचं. किती वेळा म्हणायचं? तीन वेळा म्हणायचं. प्रभृतिभिः देवै सदा वंदिता सा मां पातु भगवती विशेष जाड्यापहा. हात जोडून नमस्कार करायचा आहे. सरस्वती मातेला वंदन करायचंय सगळ्यांनी. आता आपण सरस्वती मंत्र म्हणतो. ओम सरस्वतै नमः, ओम ऐं सरस्वतै नमः, ओम ऐं सरस्वतै नमः, ओम ऐं सरस्वतै नमः.
हा कर, जीभ बाहेर घे. हा.
समर्थ.
आई गो, सॉरी.
श्री स्वामी समर्थ.
काय झालं?
श्री स्वामी समर्थ समर्थ.
जा तू पुढे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
केंद्रातून आल्यावर आपण संध्याकाळी एका ताईंच्या घरी हळदी कुंकवाला गेले होते, तर तिथे छान अशी सुंदर रांगोळी काढलेली होती. तर दुसऱ्या ताईंच्या तिथे त्यांच्या मुलाचं बोरनान होतं. खूप छान असं त्यांनी बोरनान केलं. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.